pandharpurच्या विठ्ठल मंदिरात जतन आणि संवर्धनाचं काम सुरू झालंय. मंदिरातील प्रवेशद्वारावर असलेली सातशे किलो चांदी काढली गेलेली आहे. तर सातशे किलो चांदी वितळवून पुन्हा दरवाजांचं मंड दरवाजांना मढवण्याची मागणी करण्यात आली आहे. मंदिर प्रशासनानं विधी आणि न्याय विभागाकडे अशी मागणी केली आहे. मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे.
pandharpurच्या विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचं जतन आणि संवर्धनाचं काम हे पंधरा मार्चपासून सुरू झालं होतं. आपण बघितलं तर आता मी vitthalrukmini मंदिर मंदिरामध्ये आहे. हाच तो विठ्ठलाचा गाभारा आहे की त्या विठ्ठलाच्या गाभाऱ्यामधील ग्रॅनाईट काढलं होतं व सातशे वर्षापूर्वीचं लुक देण्याचं काम सुरू आहे आणि या जवळपास आता अंतिम टप्प्यात काम आलेलं आहे. आपण बघितलं तर हा चांदीचा दरवाजा आहे, त्याच्या बाजूला तिथं सगळी चांदी लावण्यात आली होती, ती चांदी काढण्यात आली आहे. चांदी काढल्यानंतर आता जवळपास ही सातशे किलोची चांदी निघाली आहे आणि या सातशे किलोच्या चांदीचं काय करायचं व विधी व न्याय खात्याकडे यांनी परवानगी मागितली होती. परवानगी मागितल्यानंतर काय करायचं हे आता ठरवण्यात येणार आहे. माझ्याबरोबर vitthalrukmini मंदिर समितीचे व्यवस्थापक बालाजी पुदलवर साहेब आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार. साहेब, काय सांगाल की vitthalrukmini मंदिर समितीची आता चांदी काढण्यात आली आहे?
हां, पुरातत्व विभागाच्या निर्देशानुसार जो आता नवीन आपण हे करणार आहे म मंदिर समितीचं बांधकाम जे चालू आहे आपलं, त्या निर्देशानुसार आम्ही पूर्णपणे मंदिरातले जिथं दरवाजा असेल, कमान असतील, सगळीकडली चांदी काढलेली आहे. ते जवळपास सातशे किलोच्या आसपास त्याचं वजन झालेलं आहे. ते वितळून परत आणि पुरातत्व विभागाचे निर्देश असे आहेत की दगडावर काही चांदी बसू नये, जे काही दरवाजे तुमचे असतील त्या दरवाजाला बसावं. त्या निर्देशानुसार मंदिर समितीनं समितीचा मानस आहे की पूर्ण एक नऊ दरवाजे आहेत मंदिर समिती महत्त्वाचे, त्या पूर्ण नऊ दरवाजावर हे चांदीची परवानगी वितळण्याची परवानगी मिळाल्यानंतर ते दरवाजाला बसवण्याचं काम करणार आहोत.
vitthalrukmini मंदिर समितीची सातशे किलोची चांदी जी आहे ती विधी व न्याय खात्याची परवानगी मिळाल्यानंतर हे ते वितळून विठ्ठलाच्या मंदिरातील जे नऊ दरवाजे आहेत त्या दरवाजांना आता ती चांदी बसवण्यात येणार आहे. माऊली डांगे, pudhari news, Pandharpur.